रायगडच्या मुरुड तालुक्यातील बोर्ली कोलमांडले गावात काही भूमाफियांनी सात एकर कांदळवन असलेल्या जमिनीवर अनधिकृत भराव केल्याने येथील जैवविविधता धोक्यात आली आहे. इतकंच काय तर भविष्यात संपूर्ण गावच पाण्याखाली बुडणार असल्याची भीती गावकऱ्यांना सतावत आहे. या प्रकारानंतर स्थानिकांनी अनधिकृत भराव करणाऱ्या भूमाफियांविरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. अनधिकृत भरावामुळे गावच्या कांदळवन प्रजातीची हजारो झाडे या मातीत गाडली गेल्याने वन विभागाने देखील या भागाची पाहणी केली आहे. बॉम्बे पर्यावरण ग्रुपकडून कांदळवन सुरक्षा ग्रुपकडे या संदर्भात तक्रार केली होती. त्यानंतर जिल्ह्यातील प्रशासन खडबडून जागं झालं आहे. प्रांत विभागाने या भागाची पाहणी करून पुढील कारवाई करणार असल्याचं आश्वासन गावकऱ्यांना दिलेलं आहे.
कृत भराव हटवला पाहिजे. हटवला पाहिजे. भराव हटवला पाहिजे. गावाचं रक्षण झालंच पाहिजे. गावाचं रक्षण झालंच पाहिजे. हटवला पाहिजे. हटवला पाहिजे. भराव हटवला पाहिजे. आमच्या गावाचं रक्षण झालं पाहिजे. गावाचं रक्षण हटवला पाहिजे. गावाचं रक्षण झालंच पाहिजे. गावाचं रक्षण झालंच पाहिजे. गावाचं रक्षण झालंच पाहिजे.
मी ग्रुप ग्रामपंचायत बोर्ली सरपंच बोलते. प्रथम नागरिक म्हणून मी सांगते की आज ह्या कोळी समाजाचा ह्या जागेवर जे मँग्रोज आहे ह्याच्यावर भराव टाकलेला आहे. त्या भरावा भरावामुळे कोळी समाजांचं नुकसान झालं झालेलं आहे. हे कोळी समाज कोळी समाज आगरी समाज आणि हे आदिवासी सगळी लोकं इथे चिंबोरी, कालवं वेगवेगळ्या मच्छी पकडण्यासाठी येत येतात. पण त्यांचा आज आज परिस्थिती झालेली आहे. या भरावामुळे त्यांच्यावर बिकट परिस्थिती आलेली आहे. दुसरं सांगायचं म्हणजे पावसाळ्याच्या वेळेस समुद्राचं पाणी, नदीचं पाणी, नंतर खाडीचं पाणी हे एकत्र येतो आणि त्याच्यामुळे भराव हा जर भराव टाकला तर ते पाणी कुठे जाणार? आणि पाणी जर साचला तर आपल्या गावाला धोका आहे. बोर्ली गावाला धोका आहे त्याचा. बोर्ली गावाला आहेच, पण बोर्ली बांधव आहेत जे किनाऱ्यावर बोटी लावतात. पावसाच्या वेळेला ते बोटी जर वाहून गेले तर काय करणार?
लक्ष्मी गोपीचंद कोटकर. हां, इथे खाडी आहे, आम्ही जवळच खाडीच्या, तर इथे भराव केला आहे तो हटला पाहिजे. एवढ्याशा एवढे वर्ष नव्हता. आमच्या जवळ खाडीच्या जवळ होडे असतात. सध्याच आमच्या गावामध्ये पाणी येते, आम्ही पळापळ होतो. आणि आता हे पूर पाणी वाढला तर आमची घरच उपटून जातील. आमची मुलाबाला इथे नाही मुंबईला. आम्ही जर वाहून गेलो त्या मुलांना दिसू काय?
संजय जगन्नाथ जाधव, वन परिमंडळ अधिकारी रोहा, अतिरिक्त कार्यभार कार्यभार अलिबाग. आमच्याकडे अलिबाग कांदळवन कक्ष येथे मँग्रोव्ह सेल ॲपवर तक्रार आल्यानुसार आणि इथं आम्ही जाग्यावर आज दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी स्थळ पाहणीसाठी मंडळ निरीक्षक, पो सहाय्यक पोलीस निरीक्षक, सरपंच पंडित साहेब आणि प्रादेशिकचे स्टॉफ आणि आमचे सहकारी हे जाग्यावर आल्यानुसार स्थळ पाहणी केले असता गावकऱ्यांचे गावकरी लोक आणि महिला मंडळ यांच्या संयुक्तिक पाहणीनुसार त्यांच्या म्हणण्यानुसार आमच्या म्हणजे प्रायव्हेट जागेत किंवा सरकारी जागेत इथं मातीचा कांदा भराव केलेला आहे आणि त्यानुसार त्यांची मागणी आहे का ती माती काढावी असं त्यांचं हे आहे. त्यानुसार आम्ही आमच्या सर्चनुसार काय जे होईल त्याच्यानुसार आम्ही आम्ही रिपोर्ट सादर करू आम्ही.
माझं नाव प्रेमा गोपचंद सुणेकर. आता एवढी वर्ष आमचे आमचे कोळी बांधव, आगरी, सोसुरेकर, म्हटलं म्हणजे सगळी लोकं मच्छी पकडायला येतात आणि ह्याच्यावर लोकांचा उदरनिर्वाह होतो. हां, पण आता हा भर टाकल्यामुळे, हा भराव टाकल्यामुळे लोकांचं नुकसान झालेलं आहे. लोकांच्या पोटावर पाय आलेले आहेत. हां, त्याच्यानंतर आता हा जर भर ह्या भरावामुळे जर पाणी भरला आणि पाणी जर गावात शिरला तर आमच्या लोकांचं मोठं नुकसान होणार आहे. आणि आमच्या लोकांचाच नाही, आमच्या कोळी बांधवांचा सगळ्यांचा, जे कोणी नाकवा लोक आहेत, ज्यांच्या होड्या आहेत, हां, त्या होड्यांनासुद्धा म्हणजे धोका आहे. तर ह्याचा बंदोबस्त करण्यासाठी तुम्ही हा निर्णय घेतलाच पाहिजे, हे हटवलाच पाहिजे, अतिक्रमण हटवलाच पाहिजे ह्यांचा.
मी अनिल पंडित, बॉम्बे एन्व्हायरमेंटल ॲक्शन ग्रुपमधून. आमच्याकडे इकडच्या काही लोकल्स बोर्ली आणि बोर्ली गावातनं काही तक्रारी आल्या होत्या. त्या तक्रारीनुसार ऑनलाईन कंप्लेंट आम्ही मँग्रोव्ह सेल डिपार्टमेंटला केली. मँग्रोव्ह सेलकडनं आज त्याची साईट व्हिजिट झालेली आहे आणि साईट व्हिजिटमध्ये आम्ही निदर्शनास असं आलेलं आहे की मोठ्या प्रमाणावर कांदळवनावर इथे भराव टाकण्यात आलेला आहे आणि अनधिकृत भराव टाकलेला आहे. त्याचप्रमाणे इथे मोठ्या प्रमाणावर साईडला ट्री कटिंगसुद्धा झालेली आहे. या कुठल्याही ट्री कटिंगचं परमिशन आत्तापर्यंत घेतलेला नाही असा आमचा अंदाज आहे. मँग्रोव्हवर भराव झालेला आहे हा तो सरळ सरळ दिसतोच आहे आणि तो पूर्णपणे अनधिकृतपणे आहे. त्याप्रमाणे आज सर्कल ऑफिसर, इकडचे सरपंच मॅडम, मँग्रोव्ह सेल डिपार्टमेंटची माणसं, फॉरेस्ट डिपार्टमेंटची माणसं आणि पोलीस डिपार्टमेंटची माणसं आणि आम्ही स्वतः येऊन ही साईट व्हिजिट कंप्लीट केली कर करत आहे आणि पूर्णपणे हा मँग्रोव्हवर टाकलेला भराव आहे, अनधिकृत आहे असा आमचा भराव आहे.
किती एकरवर हा भराव झाला आहे आणि साधारणतः किती कांदळवन या भरावाखाली गेले?
इथे आत्तापर्यंत आमच्या माहितीप्रमाणे सहा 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 ते सात गट नंबर दिलेले आहेत. त्या गट नंबरवर हा झालेला आहे भराव.
काय काय मागणी आहे आपली नेमकी?
भराव जर अनधिकृतपणे झालेला आहे तो जर पंचनाम्यामध्ये सिद्ध होईलच. रे रेस्टोरेशनसाठी पुन्हा सरकारने डिपार्टमेंटने प्रयत्न करावेत.